जर आम्ही चेहरे असू, आम्ही फक्त चेहरे आहोत. हृदय नेपथ्यकार आहे. लाईट्स, म्युझिक, म्युझिक हे पूर्ण त्या नाटकाचं रक्त आहे, जे पूर्ण डोक्यापासून हृदयापर्यंत जातं. आणि लाईट हा हा एक मेंदू आहे, कारण.
मुली, तुझं बोलणं कसं आहे हे पाहण्यासाठी नाव विचारण्याची पद्धत असते. शिवाय तुझं नाव आम्हाला ठाऊकच आहे ग, पण कुठून तरी बोलायला सुरुवात करायला नको का?
हा.
कुठून तरी म्हणजे?
म्हणजे कुठून तरी काहीतरी असं.
अच्छा अच्छा, हा, मग वेगळे प्रश्न विचारायचे.
हा. वा.
म्हणजे तुझी आवड निवड काय? तुला कांद्याची भजी आवडतात की बटाट्याची भजी आवडतात? तुला श्रीखंड अधिक आवडतं की बासुंदी अधिक आवडते?
चावटपणा करू नकोस, नाव विचारतात, नाव सांग.
मंदाकिनी बळवंत उर्फ नानासाहेब बेरके.
त्याचं काय बापूराव, आपल्या आजूबाजूला काय पसरलंय याची मुलांना खात्री व्हावी म्हणून सकाळी उठल्याबरोबर दोघांनाही पेपरवर बसवतो.
वा वा, आवडले हो आपल्याला.
हॅलो, नमस्कार. माझं नाव रोहन कदम आणि खूप कमाल नाटक आहे सौजन्याची ऐशी तैशी. खरं तर भाग्य समजतो की वसंत सबनीसांनी लिहिलेलं नाटक करायला आम्हाला मिळतं या वयामध्ये. खरंच खूप मजा येते. आणि पात्राबद्दल म्हणायचं झालं तर एकतर ना सबनीसांनी ती एकंदरीत सर्वच पात्र एवढी इरसाल लिहिली आहेत ना की ॲज अन ॲक्टर म्हणून आपली जबाबदारी फार वाढते काम करताना. आणि फार छोट्या छोट्या जागा, फार छोटे छोटे मुमेंट्स ते करताना फार छोट्या छोट्या गोष्टींमध्ये विनोद आहे. तो विनोद बाहेर काढताना फार जबाबदारीचं काम वाटतं. मी पर्सनली या नाटकामध्ये दोन भूमिका करतो. म्हणजे पहिल्या अंकामध्ये बापूसाहेब हे पात्र करतो, दुसऱ्या अंकामध्ये इन्स्पेक्टर हवालदार कोरडे हे एक पात्र करतो. तर दोन फार वेगळ्या टोकाची पात्र आहेत. म्हणजे पहिलं पात्र बापूसाहेब ते माझ्या वयापेक्षा दोन तीन पटीने जास्त वय असलेलं, म्हणजे साठ पासष्ट वय असलेलं. त्यानंतर हवालदार कोरडे तो पस्तीसशे चाळीशीतला. असं दोन वेगळ्या भूमिका करायच्या, त्यामुळे काय बोलतात, खांद्यावर जबाबदारी आल्यासारखं वाटतं फार. पण या जबाबदारीची मजा येते फार करताना. आणि येस, आम्ही एन्जॉय करतोय. तुम्ही नाटक बघायला या, तुम्हालाही आवडेल खूप.
अ, नमस्कार, माझं नाव ओंकार दिलीप गावडे. मी या नाटकामध्ये विभाकर म्हणून एक पात्र करतोय. हे पात्र असं आहे की खूप घाबरट आहे, मेमरट आहे आणि ती काका पुतणी जे बघायला येतात तसं मी त्या त्यामध्ये पुतण्या म्हणजे विभाकर दाखवलं आहे आणि माझं काका म्हणजे रोहन कदम, ते बापूरा बापूसाहेब म्हणून आलेले आहेत. आम्ही दोघं खूप एन्जॉय करतो नाटक. म्हणजे नाटकात काम करताना म्हणजे खूप एन्जॉयमेंट आम्ही करतोच आहे, पण त्यामध्ये खूप वेगळं काय शिकायला मिळतं, म्हणजे स्वतःवरचा एक होल्ड असतो एक एक कलाकाराचा, तो करायला मिळतोय. आणि ह्या नाटकाला बऱ्याच म्हणजे मोठ्या लोकांनी स काम म्हणजे म्हणतात ना की त्यांनी त्यांचं इन्व्हॉल्वमेंट खूप आहे. जसं आपले नागेश मोरवेकर सरांनी गाणं गायलेलं आहे, आपलं खूप छान गाणं गायलेलं आहे. म्हणजे आमचं स्वतःचं आमचं भाग्य समजतो की आम्हाला ह्या वयामध्ये आम्हाला एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांसोबत काम करायला संधी मिळते.
हो. हो.
आणि खरंच म्हणजे पैसा वसूल नाटक आहे, भन्नाट कॉमेडी आहे, तुम्हाला पण मजा येईल बघायला.
तर किस्से म्हणजे अ, असे फार असे की आता आता तालीम हळूहळू हळूहळू सुरू झाली, पण आमचा योगेश म्हणून आमचा सदाशिव पोळ म्हणून कॅरेक्टर जो करतो योगेश, त्याचं विचार म्हणजे आता अगदीच थोडं त्यांनी सुरू केलं आता अभिनय करायला, तर तो सारखा हे करताना ना एंट्रीच्या वेळेला काही वाक्य तो विसरायचा, तर <laughs> सरांनी त्याला असं चालण्यासाठी इकडून तिकडून हे कर अख्खा जवळजवळ एक तास दीड तासभर तो एकटाच आमच्या सगळ्यांची वाक्य बोलत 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 तो म्हणजे जवळजवळ त्यानंतर अर्धा दिवस तो फक्त आमच्याशी वाक्यच म्हणत होता, वाक्यच बोलत चालू होता. तर अशा फार छोट्या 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 गमती आहेत. आणि तालमीपेक्षा प्रयोग करताना एक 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 जी मजा येते, फार प्रत्येक प्रयोग वेगळा आहे आणि प्रत्येक प्रयोग गणित कॅरेक्टर डेव्हलप होत जाते, तर मजा येते.
आणि
रंगभूमीबद्दल म्हणायचं काय, मी पर्सनली म्हणेन की मला काय माझ्या आयुष्यात दोन स्त्रिया फार महत्त्वाच्या, म्हणजे आपण ती रंगभूमी म्हणतो तर दोन स्त्रिया फार महत्त्वाच्या वाटतात, ती म्हणजे माझी आई आणि माझी रंगभूमी. म्हणजे माझं पर्सनली मा माझी आई गेल्यानंतर मला कोणी सं जपलं असेल, मला कोणी सांभाळलं असेल असं मला वाटतं, तर ती माझी रंगभूमी आहे. बस एवढंच मी म्हणू शकतो, बाकी काय.
माझ्यासाठी म्हणजे रंगभूमी म्हणाल तर एक एक म्हणतात ना की चार्जर आहे माझ्यासाठी. म्हणजे आपण कितीही दमलो असो, म्हणजे आता बाहेरची इतर आम्ही कामं करतो, शूटिंगची कामं म्हणा किंवा काय अशी वेगळी कामं करतो, पण रंगभूमीवर काम करण्याची मजा वेगळीच असते. म्हणजे आपण कितीही दमलेलो असो पण प्रेक्षकांची एका दाद जरी मिळाली ना तर आपल्याला एक वेगळी चार्ज देऊन जातो. म्हणजे
लाईव्ह.
लाईव्ह असतं परफॉर्मन्स आपला, तो वेगळा असतो आणि रंगभूमीवर काम करण्याचं काम वेगळंच असतं.
Thank you.
हो हो बरं मंदा, मला सांग आजच्या पेपरमध्ये विशेष असे काय आहे?
हा? विशेष म्हणजे काय होणार ना?
विशेष म्हणजे ठळक असं.
हा हा, तेजा पिक्चरची जाहिरात लागली अगदी अठ्ठावीस थिएटरांमध्ये.
ते जे
थिएटरांची नावं सांगू?
थिएटरांची
त्यांना नको सांगू, त्यांचे काका डिस्ट्रीब्युटर होते.
हो हो काय हो?
मग
अगं विशेष म्हणजे आणखीन असे काय आहे?
आता आणखीन म्हणजे काय हो नाना?
आणखीन म्हणजे असं डोळ्यात भरेल असं.
हा, हा, गाढवाचं लग्न आहे शिवाजी मंदिरात जाताय
गाडो
गाढवा, गाढवाचं लगीन काय सांगते मला?
हा? पेपरात पेपरात कुणी वारत नसतं.
हम्म
कुणाचं तरी निधन किंवा देहावसान होत असत, वारत नाही कुणी.
वा
बावळट.
हा? ही काय म्हणाली?
मी या नाटकात मंडलेकर ही व्यक्तिरेखा करतोय. सौजन्य हे नाटक चाळ या संस्कृतीवर आधारित आहे. त्या चाळीत म्हणजे असलेले हेवे दावे, त्यांची भांडणं हे सगळे या नाटकात दाखवलं जाणार आहे. आणि जे मेन कुटुंब आहे, बेरके कुटुंब, यांच्याशी असलेलं वैर हे म मंडलेकर आणि देसाई यांची भांडणं म्हणजे नळावरची म्हणतात ना एक प्रकारे, तशा प्रकारची ही भांडणं आहेत. घर खाली करून द्यायचं असतं, खाली करून घ्यायचं असतं, असं सगळं याच्यात आहे. हे ही भूमिका आधी जयंत सावरकरांनी केली होती, ती बऱ्याच लोकांनी बघितली असेल, पण त्यांनी जी केली भूमिका त्याप्रमाणे मी न करण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या पद्धतीने ही भूमिका करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही सगळेच जण करतोय, कारण ही हे नाटक खूप ग्रेट आर्टिस्टनी करून ठेवलेलं आहे. आणि कधीतरी ह्या गोष्टी कम्पॅरिझनली बघितल्या जातात की बाबा त्यांनी असं केलं, यांनी काय केलं आहे. तर हे पूर्ण नील डोकं ठेवून, एम्प्टी डोकं ठेवून हे नाटक पुन्हा नव्याने बघायला यावं असं मी नक्कीच रसिकांना सांगेन.
नमस्कार. मी या नाटकामध्ये देसाई नावाचा कॅरेक्टर करतोय. हे पहिलं आधी प्रकाश इनामदारांनी केलं होतं. ह्या नाटकाची एक वेगळी लेगसी आहे. ती लेगसी मेंटेन करण्याचं किंवा त्या लेगसीपर्यंत पोहोचण्याचं आम्ही काम करतोय. अर्थात जसे सचिन सर म्हणाले की आम्ही आमच्या पद्धतीनं कॅरेक्टर शोधण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये नाविन्य असं बघण्यासारखं आहे की आत्ता आपण फक्त सिमेंट आणि कॉन्क्रीटच्या इमारती बघतो, पण पूर्वीची जी चाळ चाळ नावाची जी प्रथा होती, की प्रथाच म्हणू आपण त्याला, जी परंपरा होती की स सगळ्यांचे दरवाजे सताड उघडे राहायचे, शेजारच्यांशी असलेलं आपलं नातं असायचं, तर त्या नात्यांमध्येच कसं एक गोड आंबटपणा, एक तिखटपणा हा हल्ली कुठेतरी मिसिंग वाटतो. तर तोच एक म्हणतात ना ती टेस्टी ते नातं शेजारच्यांसोबत असण्याचं, ते एक वेगळ्या पद्धतीनं मांडण्याचा आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात आत्ताच्या पिढीमध्ये काही लोकांनी चाळ प्रथा ही पाहिली असेल, पण माझ्यासारख्या नवीन लोकांनी चाळ ही जास्त अनुभवली नाहीये किंवा माझे जे खालचे जे आहेत पिढींनी अनुभवली नाहीये. तर त्यांना खरंच मी सांगेन की तुम्ही रसिक तुम्ही रसिक हो जे ह्या पिढीचे आहेत, तुम्ही हे नाटक नक्की बघायला या. त्या चाळी चाळीमधल्या गमती जमती, त्या त्या शेजारच्यांशी असलेलं नातं, म्हणजे ते किती तिखट असू दे, गोड असू दे, आंबट असू दे, पण ते आई आडीनडीला एकत्र येणं, एक माणुसकी जपणं, परंपरा जपणं, हे कुठेतरी तुम्हाला परत रिवाईव्ह करायला मिळेल या नाटकातनं.
जसं सौजन्याची ऐशी तैशी नावातच नाटक आहे आणि नाटकातच नाव आहे, एवढं मोठ्या नाटकाचा गाभा आहे. तर सगळ्या रसिकांना आवाहन करतो की आम्ही जी लेगसी मेंटेन करण्याचा प्रयत्न करतोय त्या लेगसीसाठी तुमचे आशीर्वाद असणं जास्त गरजेचं आहे. तुमच्या आशीर्वादाने हे नाटक पुढच्या पिढीपर्यंत चाळ ही प्रथा काय होती हे दाखवून देण्यासाठी तुम्ही आमच्यावर प्रेम करणं जास्त गरजेचं आहे. तर हे नाटक बघायला नक्की या आणि तुमच्या पुढच्या पिढीला घेऊन या. धन्यवाद.
आणि चाळीतल्या तुमच्या आठवणीबद्दल काय सांगाल? चाळीचे जसे की गणेशोत्सव असतो, दिवाळी असते, हे सगळं आपण चाळीमध्ये एकत्र साजरे करत असतो आणि बऱ्याच सण परंपरा चाळीत करतात, तर त्या तुमच्या आठवणी आहेत का?
हां. हम्म, हम्म. हो हो नक्कीच. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे तर मी अशा पिढीमधला आहे की मी चाळ प्रथा पण पाहिलेली आहे आणि आता इमारतीची संस्कृती पण बघतोय. सध्या मी ठाण्यामध्ये मी पूर्वी जिथे राहायचो ते मी चाळीतच राहायचो. पूर्वी कसं व्हायचं की शेजारच्यांचे गणपती हे आपलेच गणपती आणि आपले गणपती ते शेजारच्यांचे गणपती, म्हणजे तिकडे तुळशी वृंदावन सुद्धा एक असायचो आणि पाठीमागे परसदार पण आम्ही एकच वापरायचो की आता बाबा हिचं हिचं पाण्याचं आहे, किंवा नळही एकच वापरायचो की सकाळी सहा ते सात तू जा, सात ते आठ मी जाते, आठ ते नऊ तू जा. म्हणजे सहा ते नऊ जे पाणी येतं ते प्रत्येक कुटुंबाला कशा पद्धतीनं मिळेल ते आम्हाला पाहायला मिळालं. दुसरी मेन गोष्ट, जर चुकून एक काही जर प्रॉब्लेम झाला आणि पाणी जर भरलं गेलं नाही तर समोरच्याची दानत होती की एक काम करा ना वहिनी, आमच्याकडे पाणी आहे तर तुम्ही आमचं पाणी वापरा, आम्ही दुसऱ्यांकडनं घेतो.
हं.
पण आता कुठेतरी ही गोष्ट खूप मिसिंग वाटते.
लोप पावत चालली आहे.
हा, म्हणजे आता तुम्ही म्हणाल की आता इमारतीमध्ये जसं आपण आलोय तर खरं सांगायचं ना, आई शपथ मला माझ्या शेजारच्यांची नावं पण नाही माहिती हो. म्हणजे त्यांना मुलं असतील काही असतील, म्हणजे तिकडे जा त्यांचं नावच काय हेच आम्हाला माहिती नाही. हे कुठेतरी एक मला मिसिंग वाटतं की पूर्वी मी जसा फिरायचो, जसं शेजारच्यांकडे आपलंच घर असल्यासारखं जायचं, आता ते नाही मिळत. पूर्वी ती अंगत पंगत असायची, म्हणजे आज ह्याच्या घरी जेवायला जायचं.
हो. म्हणजे गणेशोत्सवाला सगळे एकत्र असायचे.
हा,
म्हणजे माझी माझे बाबाही अ, गिरगावातल्या चाळीत राहायचे आणि माझा जन्मही तिकडचाच आहे ब्राह्मण सभेतला. त्यामुळे एक एक दोन वर्षच मी तिकडे होतो. त्याच्यानंतर मी डोंबिवलीला आलो. पण अ, गणपतीला, दहीहंडीला किंवा गोविंदा असतो तेव्हा, तेव्हा अवश्य मी त्या चाळीत जायचो आणि ते अनुभव अजूनही मी जातो. अजूनही काही लोक तिथे राहतात. अ, काही आता म महिन्याने ती पडणार आहे. अ, पण गेली शंभर वर्ष ते सव्वाशे वर्ष आमचा गणेशोत्सव चालू होता आणि अधेमध्ये मी जायचो.
आता खरं सांगायचं तर घर शंभर बाय शंभरचं झालं असेल, पण आठवणी दहा बाय दहाच्याच राहिल्या.
हां. <chuckles>
आणि पूर्वी दहा बाय दहाच्या खोल्या होत्या आणि आठवणी शंभर बाय शंभर मध्ये पण मावत नव्हत्या.
हां.
हेच कुठेतरी पुढच्या पिढीला कळावं की एकोपा काय असतो, ती एक खटाळपणा काय असतो, एक त्यामध्ये नात्यामध्ये कसं ते एक मस्त एक मजा असते.
हं.
त्यासाठी हे नाटक बघायला नक्की या.
माझी भूमिका मी पारू नावाचं कॅरेक्टर प्ले करते Saujanyachi Aaishi Taishi या नाटकात.
आणि आम्ही अ, ह्यांचे अ, म्हणजे नेबर्स दाखवलेले आहोत, जे त्यांना भरपूर अ, म्हणजे कसं ती मजा आहे की त्रासही देतो, एकत्रही येतो आणि अ, त्या एक विनोदी अ, माहोल बनवून ठेवलेला आहे आम्ही त्या नाटकात. ते सगळं बघायसाठी आणि ती मजा अनुभवायसाठी तुम्ही सगळे प्लीज या. आणि अ, अ, आमचे जे वेगळे वेगळे फॅमिलीज आहेत, जे वेगवेगळे परिवार आहेत, त्यांच्या वेगळ्या वेगळ्या अ, गोष्टी आहेत, त्या सगळ्या अनुभवासाठी वगैरे तुम्ही प्लीज या आणि असंच आमच्यावर प्रेम करत राहा.
नाही, राजा गोसावींनी फार म्हणजे नाटक एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. जयंत सावरकर त्यांना त्यांच्याबद्दल काय बोलायचं, म्हणजे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप काही होतं. मी त्यांच्याबरोबर काम नाही केलं, पण त्यांचं काम बघितलं आहे, त्यांची नाटकं बघितलेली आहेत मी. एका सिरियललाही एकत्र काम केलेलं होतं. पण त्यांनी जे केलं ते आम्ही आता करत नाही आहोत. आम्ही सगळे मिळून जरा वेगळं काही करण्याचा प्रयत्न करतोय, जे आजच्या पिढीला आणि मागच्या पिढीला आवडेल असा समन्वय साधण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म. आता सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न तुम्ही मी तुम्हाला म्हणेन की योग्य माणसाला का विचारलात, कारण हे दोघंही ह्या फील्डशी खूप चांगले जास्त रिलेटेड आहेत, माझ्यापेक्षा जा- जास्त खूप रिलेटेड आहेत. तर माझ्या पुढे हा मोठा टास्क होता, कारण अ, Saujanyachi Aaishi Taishi तसं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहेच, पण लोकांनी अधिकाधिक पाहण्यासाठी मी प्रयत्न हाच ठेवला की बाबा जे नाटक मुळात मी पाहिलं नाही, पहिलं जे सौजन्याचं आम्ही जे पुनर्जीवित नाटक करतोय ते मी पाहिलं नाही, कारण माझा स्वतःचा एक पॉईंट ऑफ व्ह्यू असा होता की जर मी ते नाटक पाहिलं आणि त्या कॅरेक्टरचा तेवढाच विचार मी घेतला तर मी ॲज अन कलाकार म्हणून लोकांसमोर तसा नाही दिसणार. लोक हां लोक लगेच एक म्हणतात ना की कम्पॅरिझन सुरू होते की हां प्रकाश इनामदारांनी हे केलं होतं, नाही त्या मुलां त्यांची लेगसी वेगळी होती, त्यांच्या लेगसीला मी हात लावणंही शक्य नाहीये किंवा तिथपर्यंत पोहोचणंही शक्य नाहीये, पण मी त्यातल्या त्यात मी माझं कॅरेक्टर कसं रंगवू शकतो ह्यासाठी मी प्रयत्न केले. प्रयत्न याच्यामध्ये की पहिलं म्हणजे मी स्वतः फार शुद्ध बोलणारा माणूस आहे, त्यामध्ये मला गावठी शिकावी लागली आहे. दुसरी मेन गोष्ट, मी जरा जसा भरल्या अंगाचा आहे त्यामुळे मला पैलवान माहिती नव्हतं, तर मी थोडासा प- पैलवानाचाही थोडासा टच घेतला की बाबा ते पैलवान लोक कसे रांगड्या पद्धतीने बोलू शकतात. तसं मला मिळालं पण, कारण एका एकांकिकेमध्ये माझा एक आर्टिस्टच होता जो पैलवानच पैलवानगिरी करायचा, तर त्यामुळे मला एक अंदाज आला की पैलवान लोक साधारण कशी राहू शकतात. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की ही जी पारू आहे ही माझी को आर्टिस्ट आहे, सो त्यावेळेस ती लावण्यवती आहे आणि मी इकडे रांगडा गडी आहे, तर हे ट्युनिंग जमण्यासाठी हिने जितके एफर्ट्स घेतलेत त्याच्यावरून डबल टिबल मला घ्यावे लागलेत, कारण आधी फिमेल आर्टिस्ट सोबत काम करणं हे नव्हतं, यायचं आणि निघून जायचं, पण ते एक एफर्ट्स मी म्हणजे तिने खूप जास्त घेतलेत आणि त्याच्याहून जास्त मी घेतलेत एक कम्फर्ट होण्यासाठी आणि ती भाषा आणि आमचं ट्युनिंग केमिस्ट्री हे करण्यासाठी अजून वर्कआउट करण्यासाठी. आणि तुम्हाला हे म्हणजे ॲश्युरिटी देऊ शकतो की प्रयोगानुरूप आमच्या तिघांचे कॅरेक्टर एका कमळासारखे नक्कीच फुलत जातील वेगवेगळ्या पद्धतीनं.
अ, सावरकरांचं काम मी बघितलं होतं ह्या नाटकातलं, अ, पण त्यांच्या काही गोष्टी घेण्यासारख्या होत्या, त्या मी थोड्याफार प्रमाणात घेतलेल्या आहेत. म्हणजे त्यां ते उभे कसे राहत आहेत, ते चालतायत कसं, किंवा ह्या ह्यातलं थोडंसं मी घे घेतलं होतं, घेतलं आहे, पण ते आणखीन काही प पद्धतीने डेव्हलप करता येईल का याचा मी सतत विचार करत असतो. आणि आजचा तिसराच प्रयोग आहे, त्यामुळे हळूहळू ते डेव्हलप होत जाईल.
प्रयत्न तरी तोच राहील.
देसाई, पारू आणि मंडलेकर यांची एक युनिटी आहे. हे एक एकत्र त्या बेरके कुटुंबाला सतत त्रास देत असतात. आणि नाटक बघा.
आता तो त्रास काय हे पाहण्यासाठी नाटक बघायला आहे. <laughs>
सर्वप्रथम रंगभूमी हा पाया आहे कोणत्याही कलाकारा कलाकाराचा.
एक्झॅक्टली.
हिंदी थिएटरपेक्षा मराठी थिएटर हे जास्त चालतं, नाटकं मराठीत जास्त होतात. म्हणजे महाराष्ट्रात म्हणून सांगतो की ना हिंदी प्लेज, हिंदी नाटकं ही त्या मानाने कमी होतात. आणि मराठी म्हणून तर म्हणतात की मराठी रंगभूमी ही समृद्ध आहे आणि तो पाया पहिला असणं महत्त्वाचं आहे. की थिएटर आर्टिस्ट म्हटलं की त्याला खूप मोठा मान असतो. अनेक दिग्गज लोकांनी आपलं आपली सुरुवात ही थिएटरपासूनच केलेली आहे.
थिएटर आर्टिस्ट म्हणून अ, जे आपल्याला अ, अनुभव भेटतो तो कोणत्याही वेगळ्या, तुम्ही काही इंडस्ट्रीमध्ये दुसरं काही काम करा, तिकडे तुम्हाला तेवढं अ, अ, भेटत नाही. हा अनुभव घेण्यासारखा आहे. आणि हे म्हणजे अ, असं सर बोलले जसा हा आपला पाया आहे आणि पाया मजबूत असला तर आपण पुढे भरपूर काही वेगळ्या वेगळे कामं करू शकतो. सो मला असं वाटते की आम्हाला ही अपॉर्च्युनिटी भेटली आहे की आमचा पाया एवढा मजबूत करून घेऊन आम्ही हे नाटका थ्रू सगळ्यांसमोर येतोय, ह्याच्यामध्ये आम्हाला जास्त आनंद आहे. Thank you.
आणि एकच ह्याच्यामध्ये एकच सांगेन की थिएटर किंवा हे नाटक माझ्यासाठी काय, आनंदाचे डोही आनंदाची रंग. जर आम्ही चेहरे असू, आम्ही फक्त चेहरे आहोत. हृदय नेपथ्यकार आहे. लाईट्स, म्युझिक, म्युझिक हे पूर्ण त्या नाटकाचं रक्त आहे जे पूर्ण डोक्यापासून हृदयापर्यंत जातं. आणि लाईट हा हा एक मेंदू आहे, कारण जर आमचं नाटक लोकांना दिसण्यासाठी आणि लोकांना समजण्यासाठी जो प्रकाश पडला पाहिजे तो हा लाईटवाला देतो.
म्हणजे मग म्हणजे लाईट हे हे डोळे आहेत असं म्हणायला हरकत नाही.
हा डोळे आहेत. हृदय तर नेपथ्य आहे, कारण जर हे चाळ आहे हे जर दिसायचंच असेल तर ते नेपथ्यकारच सगळं करू शकतो. आणि नाटकामध्ये जसं फ्रंट फ्रंटला आम्ही दिसतोय त्याच्याहून जास्त म्हणजे backbone of the play is the backstage artist. ते जर नसतील आणि प्रेक्षक नसतील तर फ्रंटवाला फ्रंट आर्टिस्ट जास्त काहीच करू शकत नाही.
आम आम ह्यातले बरेचसे कलाकार नवीन आहेत, कमर्शियल नाटक पहिल्यांदाच करतायत आणि हे एकूणच सगळ्यांची भट्टी छान जमून आली आहे. प्रत्येकाकडनं कॅरेक्टर काढण्याचा बऱ्यापैकी प्रयत्न करण्यात आलेला आहे प्रदीप सरांकडनं. ते स्वतःही यात महत्त्वाची बेरके नावाची कुटुंब बेरके नावाची भूमिका करतायत आणि नाटक बसवून त्यांना काम करण्याचंही शिवधनुष्य होतं. ते दोन्ही बऱ्यापैकी त्यांनी तोललेलं आहे.
सरांबद्दल सांगायचं तर अ, त्यांनी हे नाटक खूप छान अ, प्रकारे बसवून घेतलं आमच्याकडनं. प्रत्येक कॅरेक्टर आणि त्या कॅरेक्टरचं काय इम्पॉर्टंट, तुम्ही काय करू शकता त्याच्यामध्ये किंवा त्या कॅरेक्टरमध्ये जास्त जाऊन त्याच्यामध्ये काय तुम्ही नवीन नवीन गोष्टी शोधून काढू शकता हे त्यांनी आम्हाला नीट समजवून सांगितलं आहे. आणि दरवेळी ते जेव्हा आम्ही तालीम करत असतो तेव्हा प्रत्येकी कॅरेक्टरला नीट समजून घेतात आणि त्याच्यामध्ये काय बदल करावेत किंवा काय नाही करावेत हे नीट समजून सांगतात. आणि प्रत्येक कॅरेक्टरचे काही ना काही नेगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह पॉईंट्स असतात, ते ते पूर्णपणे ते समजून घेतात आणि त्याला नीट प्रमाणे समजून सांगतात.
दिग्दर्शक गोगटे सर ह्यात जी भूमिका करतात बेरके, ते जेव्हा आर्टिस्ट म्हणून उभे राहिले होते तेव्हा त्यांना सहदिग्दर्शक म्हणून यज्ञेश दौंड हा म्हणजे बसवण्याचं काम करत होता, करायचा म्हणजे. आणि मग तोही त्याच्या पद्धतीने कुठले कुठले बारकावे आहेत, काय करायला हवं, तू कसं बोलायचं, तू कसं चालायचं आहेस, हे त्यांनीही मार्गदर्शन केलेलं आहे सगळ्यांना.
गोगटे सरांसोबतचं हे माझं पहिलंच व्यावसायिक नाटक आहे. त्या पद्धतीनं म्हणायला गे गेला म्हणायला म्हटलं सरांनी की ते निर्माताही आहेत, ॲक्टिंगही करतायत आणि डिरेक्शनही सुद्धा करतायत. या तिन्ही क्षेत्रांमध्ये किंवा तिन्ही फील्डमध्ये त्यांनी फार सुंदर काम केलेलं आहे आणि त्यांच्या कामा कामावरती एक म्हणतो ना की टॉप ऑफ the cherry म्हणजे यज्ञेशचं काम आहे एक सहदिग्दर्शक म्हणून. कारण तो फक्त सहदिग्दर्शक नाही तर तो निर्मिती सूत्रधार सुद्धा आहे. तोही दोन दोन बाजू सांभाळतोय आणि सरही तीन तीन बाजू सांभाळतायत. यां आमचं आमची जी भट्टी आहे जसं सर म्हणाले त्याच्यापेक्षा तुफान आणि कमाल हे ह्या ह्या दोघांचं कॉर्डिनेशन आहे आणि ह्या दोघांच्या कॉर्डिनेशनला जे सुंदरता मिळाली आहे ती सगळी बॅकस्टेजवाल्यांची मिळाली आहे. त्यामध्ये आमचे संगीतकार मंदार पाटील सुद्धा आहेत, नंतर नागेश मोरवेकर सर सुद्धा आहेत, नंतर प्रकाश सुर्वे जे नेपथ्य करतात तेही आहेत, नंतर प्रतीक मोहिते जे प्रकाश योजना करतात तेही आहेत, जे संयोजक आहेत त्यांचंही योगदान या नाटकाला मिळाले. त्यामुळे ह्यांचं जे काही कॉर्डिनेशन आहे ते तुम्हाला ऑन स्टेज व्यवस्थित बघता येतील. कारण आम्ही जे काही करतोय ते आम्ही करत नाही आहोत, ते त्यांनी घडवून आणले आणि त्यांच्या कॉर्डिनेशनमुळे ते अजून जास्त चांगलं दिसतं. तर मी एवढं गोगटे सरांसोबत सांग सरांबद्दल सांगेन की thank you so much की त्यांनी मा माझ्यासारख्या बऱ्यापैकी नवख्या कलाकाराला एका व्यावसायिक नाटकासाठी संधी दिल्याबद्दल.
ओके.
मग
अहो, मी आता चुलताच्या जागी असते ना तर अगोदर लग्न मोडलं असतं आणि नंतर त्या नानाची टांगच असती.
हम्म.
माझी काय मोडताय?
जरा हळू की. हा, तुझी बोंबाबोंब नेहमीचीच आहे. आधीच तो नाना बेरका अगोदरच लई भडकलाय, तुझं बोलणं ऐकलं तर वरडल.
हम्म, शॅम्पलच आहेत बेरक्यांची माणसं.
मी काय म्हणतो पारुबाई,
काय काय काय?
हा म्हणली कर, अधून मधून मलाही सांगत चला ना, तुमचं नेहमीच. मी काय म्हणतो पारुबाई, मी काय म्हणतो पारुबाई.
मी काय म्हणतो पारुबाई,
अरे
हा?
हा जर बेरकी जर असाच वागत राहिला ना त्याच्या गुलबक्षीचं लग्न होणं कठीण आहे.
आणि ती पोरगी बी काय कमीची नाही.
हा
ओ बगल बगल, एके दिवशी कोणाचा हात पकडून
ए दीड इंच वर उगवला नाही आणि म्हाताऱ्याला भिंगरजित शिवाय हसवतो भोपले.
हे बघा नानीबाई, आम्हाला भांडण्याची इच्छा नाही, पण डबे आणि पेटी वाजवल्याने शेजाऱ्यांना त्रास होतो हे लक्षात ठेवायचं आणि हे वाजवणं बंद करायचं, म्हणजे भांडणाचा प्रश्नच नाही.
हा
आम्ही वाजवणार.
आमच्या घरात कसली आली रे, आम्हाला वाजवण्याची
हट. अगं म्हणले एवढं सरळ सांगतात ना चिंगाट, कशाला वाकडं चिरती का?
तुम्ही दोघं चालायला लागा. काय कायदेशीर इलाज करायचा असेल ना तर हुशार करा.
ए बरं ऐक ना, अं, तुला माझ्यातलं काय आवडलं सांग बघू.
सांगू? पण मग नंतर त्रास नाही ना देणार?
वचन देतो हवं तर.
मग ठीक आहे. तुझ्यातला हा मस्त वालपणा.
हो,
पण तो आता इथे नाही हं करायचा.
काय ग तुझं नेहमीच.
अरे लग्नानंतर माझं बोलणं तुमच्या घरात कुणाला ऐकू सुद्धा येणार नाहीये.
का का?
तुम्ही सगळे भांडता म्हणे.
हे, लोकांचं ऐकू नकोस ग. त्याचं काय, शब्दांना शब्द थोडे धडकतात आणि थोडासा किळकिळाट होतो, दुसरं काही नाही बघ.
अय्या, मग काय मजा येत असेल नाही?
हम्म.
मला तर खूप आवडतं बघ असं वातावरण.
मुली, नाव काय म्हणालीस तुझं?
मी काही म्हणालेच नाही अजून.
तुला नाव विचारतायत, नाव सांग.
नाना, तुम्ही नाव नाही सांगितलं माझं त्यांना.
मला विचारलं तर मी सांगेन, तुला विचारतायत तू सांग.
काय हो, तुम्ही नाव नाही सांगितलं माझं?
पनवेल झालं, श्री शिवाजी मंदिर झालं, पण कल्याणला ज्या टाळ्या मिळाल्यात त्यासाठी जोरदार आमच्याकडे खूप छान वाटलं. उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. दोन महिने सतत तालीम करतोय आणि आजचा हा आमचा शुभारंभाचा तिसरा प्रयोग आहे. आणि तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद होतोय की आमचा पुढचा प्रयोग, प्रयोग क्रमांक चार, एक डिसेंबर रात्री नऊ वाजता खोपोली इथे होणार आहे. आणि शुभारंभाचा पाचवा प्रयोग अर्थातच कर्जतला शनिवारी सात डिसेंबरला होणार आहे, नऊ वाजता. पुन्हा एकदा thank you so much. आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला रसिक श्रोत्यांसाठी आम्ही सगळे कलाकार टाळ्या वाजवतो. Thank you.